आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. पंढरपूर येथील आषाढी एकादशी यात्रा महोत्सवात सहभागी होण्याचे संस्थांचे हे छप्पन्नावे वर्ष आहे. श्रीच्या पालखीत जवळपास सातशे वारकऱ्यांसह टाळकरी, वारकरी, पताकाधारी हरिनामाच्या गजरात जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल नामाचा जप करीत संत नगरीतून पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. एकादशीला भुवैकुंठ पंढरपुराच्या विठोबाची महायात्रा आषाढी, कार्तिकी, चैत्र व माघी अशा चार एकादशीला पंढरपूरला भरते. जो नित्याने वारंवार पंढरपूरला जातो तो वारकरी होय. श्री संत गजानन महाराजांच्या पुनीत वास्तव्याने पावन झालेल्या शेगाव नगरीला विदर्भाचे पंढरपूर म्हणून गौरवल्या जाते. पंढरीनाथाच्या भेटीसाठी प्रत्यक्ष शेगावच्या योगी गजाननाने हजारो वारकऱ्यांसह वारी केल्याचे दाखले मिळतात. त्यामुळे येथील वारीला असलेली परंपरा ही संतांनी दाखवलेल्या मार्गावर गेल्या पंचावन्न वर्षांपासून अव्याहतपणे जपली जात आहे. ज्येष्ठ शुद्ध सात दोन जून रोजी महाराजांची पालखी सकाळी सात वाजता विधिवत पूजन झाल्यानंतर विठुरायाच्या भेटीला मार्गस्थ होणार आहे. टाळ मृदुंग वाजत गाजत शेकडो वारकरी हातात भागवत धर्माची पताका व मुखी हरिनामाचा गजर करीत श्रीच्या पालखीसह पंढरीची वाट धरतात. श्रीच्या दिंडीमध्ये पताकाधारी, गायक, मृदुंगवादक, सेवेकरी अशा एकूण सातशे जणांचा समावेश राहणार आहे.
परिवारासह चंद्रपूरहून आलेलो आहे. आम्ही खूप दिवसापासून या पालखीची यात्रा जी पंढरपूरला जी जाणार होती त्यासाठी आम्ही वाट बघत होतो आणि आज खूप चांगलं वाटलं, अतिशय चांगल्या वातावरणात आणि अतिशय माझं पूर्ण कुटुंब आहे, ही अर्वा आहे, माझे सर्व या ठिकाणी आल्यानंतर एकदम खरंच साक्षात गजानन महाराजांचं आम्हाला दर्शन झालेलं आहे.
काय साकडं घातलं तुम्ही गजानन महाराज?
गजानन महाराजांनी एवढं सांगितलं की सगळ्यांना सुख समृद्धी आणि या भारत देशाला एक चांगलं शांततेचं जे राज्य सध्या जे चालू आहे ते एक चांगलं या ठिकाणी सर्वांना सद्बुद्धी देवो आणि सगळ्यांचं चांगलं कल्याण हो ही आम्ही सद्बुद्धी मागितली.
देशामध्ये राज्यामध्ये कोरोनाचं सावट आहे, कसं पाहता?
या राज्यावर या देशावर जे सावट आलेलं आहे कोरोनाचं, त्यातून मुक्ती मिळण्याकरिता एक बळ मिळो आणि या श देशातला शेतकरी हा अधिक बळकट हो असं सुद्धा आम्ही साकडं घातलेलं आहे.
दीपक कुलकर्णी, जालना इथून आलेली आहे. द गेली तीस वर्ष मी गजानन महाराजाच्या सेवेसाठी येते, दर्शनासाठी येते आणि माझ्यासोबत माझं कुटुंब पण असतं.
काय साकडं घातलं आज गजानन महाराजांना?
गजानन महाराजांना म्हटलं की बो सर्व स समाज हा सुखरूप आणि शांततेत जगू द्या आणि त्यांची काळजी घेण्यासाठी तुम्ही पाठीराखा म्हणून सतत उभे असता. आणि मलाही खूप अनुभव आलेले आहेत की ते सतत आपल्या पाठीशी आहेत असं जाणीव होते आणि मग त्यामुळे आम्ही सुद्धा श्रद्धेने आमचा सतत सेवा करून आम्ही या ठिकाणी करोनाचा सावट आहे तर तो परमेश्वर बरोबर सा सावरून घेईल आणि सगळी जनता, सगळे परिवार, आपला समाज परिवार हा शांततेत आणि सुखरूप राहील अशी मी गजानन चरणी नेहमी प्रार्थना करते.
राज्यामध्ये कोरोनाचं सावट आहे सध्या,
जन्मजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले दर्शन झाले. खरोखरच श्री गजानन महाराजांची लीला खूप अगाध आहे. आज महाराज पंढरपूरला जाण्यासाठी निघालेले आहे, तेव्हा महाराजांना निरोप देण्यासाठी आम्ही त्यांना साश्रुनयनाने निरोप देत आहे. महाराज लवकर या, लवकर या. तसं तुमचं सर्व भक्तांकडे अतिशय लक्ष असतं. आपण जरी पंढरपूरला गेले तरी महाराज सर्व जगामध्ये आहे. संस्थांचा आदर्श हा अत्यंत घेण्यासारखा आहे. यामुळे या संस्थानापुढे, या महाराजांपुढे मी नतमस्तक होतो.
मी मलकापूरून आलो आहे. मी दरवर्षीप्रमाणे येतो आणि दरवर्षी माझी वारी असते. मी महाराजांनी एक साकडं घाललं, सगळ्या जनतेला सुख समाधी द्या आणि पाणी चांगलं पडू द्या यावेळेस. जय गजानन महाराज.
Dpa News साठी प्रतिनिधी रघुनाथ आघाव, लोणार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.